तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या नांदेड जिल्ह्याचे लाडके नेतृत्व भास्कररावजी पाटील खतगावकर यांच्या नेतृत्वाने ती शाळा उभी राहिली आणि या शाळेचे सचिव, शाळेचे आदरणीय बाळासाहेब पितृतुल्य बाळासाहेबजी पाटील खतगावकर, प्रमुख पाहुणे गरुड सरपंच चेतना धावलेकर, गोविंद पाटील, किशन बुद्धेवार, दत्ता कांबळे, रमाबाई कांबळे, शंकर कांबळे, प्रज्ञावंत कांबळे, अनिता बुद्धेवार आणि सुमन बुद्धेवार गजर आणि उपस्थित सर्व मित्रमंडळ, गजभारे समिती आणि पाहुणे मंडळ. गजभारे सर आणि मी इथं 98 पासून मी गजभारे सर सोबत होतो 2014पर्यंत. त्यांचा आणि माझा सहवास बराच चांगला होता. मनमिळाऊ, आनंदी आणि अभ्यासवरती असणे आणि विद्यार्थी प्रिय. त्यांना दुसरा फक्त एक आपल्या विद्यार्थ्यांचं पिरियड आणि विद्यार्थ्यांना शिकवणं हे त्यांचं ध्येय होतं. या प्रकारे 2014पर्यंत मी इथं होतो. 2014 नंतर माझी बदली झाली. नंतर मी 2024ला इथं मुख्याध्यापक म्हणून आलो. त्या काळामध्ये एक वर्षामध्ये त्यांचं सहकार्य मला चांगल्या प्रकारे लाभलेलं आहे आणि शाळेसाठी त्यांची तळमळ या वर्षामध्ये बघितलेली आहे. पहिल्यापेक्षा या सेवानिवृत्ती काळामध्ये त्यांनी जास्त तन मन लावून विद्यार्थ्यांची ज्ञानार्जन केलेले आहे. आणि या वयामध्ये सुद्धा गजभारे सर, आता तुम्ही सुद्धा संध्याकाळी जिमला जाता आणि तुमची जिम अशीच 100 वर्ष चालू आणि निरोगी शरीर तुमचं असावं आणि सेवानिवृत्तीचा काळ ज्याप्रमाणे मॅडमनं तुमची आतापर्यंत सेवा केली, इथूनही करतील त्यात शंका नाही. आणि तुम्ही पण मॅडमची सेवा करा आणि जास्त भावूक होऊ नका कोणा गोष्टीला. तुम्ही फार लवकर भावूक होता, तुमचा स्वभाव मला माहिती आहे. हा दोष नाही, फक्त कमतरता काय नाही, पण स्वभाव चांगले आहे. मी जास्त वेळ न घेता त्यांच्या पुढील आयुष्या काळासाठी त्यांचं जीवन समृद्ध आणि सुखी जावं एवढं बोलून माझे दोन शब्द संपवितो, कारण टाइम कमी आहे.
धन्यवाद सर. आपले मोलाचे मनोगत गजभारे सरांना शुभेच्छा आपण दिलेल्या आहेत सर्व शाळेकडून, शिक्षकांकडून. यानंतरचं विद्यार्थिनीचं भाषण प्रीती राजेंद्र तगेवार थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करेल, 2 मिनिटात.